प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
विजय मधुकर गायकवाड उल्हासनगर मधलं एक मोठं नाव, राजकारणातलं एक मोठं नाव, समाजसेवेतलं एक मोठं नाव. उल्हासनगरच्या प्रभाग क्रमांक सतरा मधून नगरसेवक पदासाठी निवडणूक लढविण्या लढविणार आहे. निवडणूक लढविण्याची तयारी त्यांनी गेले अनेक महिन्यांपासून जरी केली असली तरी समाजसेवा मात्र त्यांची कित्येक वर्षांपासून अखंडितपणे सुरू आहे, अविरतपणे सुरू आहे. मुलांच्या शाळेचे प्रश्न असो, त्यांच्या शाळेची रखडलेली फी असो, त्यांच्या शिक्षणामध्ये येणारा व्यत्यय असो, फी अभावी, आरोग्याच्या संदर्भात गोरगरिबांना भेडसावणाऱ्या कोणत्याही समस्या राहो, प्रत्येक अडीअडचणीमध्ये विजय मधुकर गायकवाड हे धावून जातात. विजय मधुकर गायकवाड यांना उल्हासनगरमध्ये गोल्डन मॅन म्हणून संबोधल्या जाते. ज्या पद्धतीनं हा माणूस अंगा खांद्यावरती सोन्याचे दागिने घालतो, तसं ह्या माणसाचे मन सुद्धा गोरगरिबांप्रती कनवाळू आहे, करुणामयी आहे. संघर्ष या माणसाने आयुष्यामध्ये केलेला आहे. गरिबीशी हा माणूस झुजलेला आहे, लढलेला आहे. त्यामुळे त्याला गरिबी काय संपूर्ण माहिती असल्यामुळं गोरगरिबांप्रती या माणसाला जास्त जास्त कणव आहे. रोज हजारो लोकांना हा माणूस भोजनदान देतो. अन्नछत्र चालू आहेत. महिलांच्या प्रत्येक प्रश्नांवरती हा माणूस पोटतिडकीनं आवाज उठवतो. नागरिक समस्या कोणत्याही राहो, हा माणूस त्या सोडविण्यासाठी दिवसाची रात्र, रात्रीचा दिवस करतो आणि सगळ्यात पहिलं त्या ठिकाणी धावून जातो. मित्रांनो, त्यामुळं प्रभाग क्रमांक सतरा मध्ये विजय मधुकर गायकवाड यांना वाढता पाठिंबा मिळत आहे. सध्या ते कोणत्याही पक्षाच्या लेबलवरती काम करत नसले तरी ते त्यांच्या फाउंडेशनच्या वतीनं, त्यांच्या मंडळाच्या वतीनं ते कार्यरत आहे आणि हजारो लोकांचा त्यांना वाढता पाठिंबा मिळत आहे. आताही दिवाळीच्या वेळेला त्यांनी हजारो गोरगरिबांना अगदी कपड्या लत्त्यांपासून फटाक्यांपर्यंत, अन्नधान्यापासून रेशन वगैरे जे काही दिवाळीला लागतंय ते सगळं पुरवठा विजय गायकवाड यांनी केला.
महिलांना साड्या वाटप म्हणा किंवा मुलांना अगदी पायातल्या चपलांपर्यंत विजय गायकवाड यांनी पुरवल्या. हे फक्त आत्ता नव्हे, हे कित्येक वर्षांपासून त्यांचा हा अखंड जनसेवेचा त्यांनी घेतलेला वसा हा सुरू आहे, कार्य सुरू आहे. त्यात कोणत्याही प्रकारचा खंड पडलेला नाही. याच्या आधी त्यांनी कोणत्या निवडणुका लढवलेल्या नाही आणि त्यामुळं निवडणुका लढवण्यासाठी ते का काम करतात अशातला भाग नाही. परंतु ह्या वेळेला मात्र जनतेनं त्यांच्या पुढं रेटा धरलाय आणि त्या जनतेच्या रेट्या पुढं मान तुकवत विजय गायकवाड यांना अखेर निवडणुकीचे रिंगणात उतरावंच लागणार असं चिन्ह दिसत आहे. शेवटी जनतेनंच विजय गायकवाड यांना निवडणुकीला उभं राहण्यासाठी आग्रह धरल्यामुळे विजय गायकवाड कदाचित निवडणुकीला उभे राहतील. परंतु प्रश्न असा निर्माण होतोय की ते कोणत्याही राजकीय पक्षाचे सध्या तरी काम करत नाही. अनेक राजकीय पक्षांची त्यांना ऑफर आहे, अनेक राजकीय पक्ष त्यांच्या संपर्कात आहे, परंतु जनसेवा करण्यासाठी त्यांना पूर्णपणे स्वातंत्र्य देणारा जो कोणता राजकीय पक्ष असेल त्या पक्षामध्ये कदाचित विजय गायकवाड जातील. परंतु सध्या तरी विजय गायकवाड हे स्वतंत्रपणे आपलं काम करत आहे. निवडणुकीच्या मैदानात ते कोणत्या पक्षातर्फे उभे राहणार की ते स्वबळावरती स्वतंत्रपणे उभे राहणार, काही दिवसात आपल्याला त्याचे उत्तर मिळणारच आहे. तोपर्यंत विजय गायकवाड यांना आम्ही मंगल कामना व्यक्त करतो, त्यांना महामंगल सदिच्छा देतो. जय भीम.
क्रांती मित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.